काय तो जरांगे काय आणि तो उद्धव. मी गणपती संपताच मी मराठवाड्यात चाललोय, मी मराठवाड्यात जाणार. सलोखा निर्माण व्हावा आणि भाजपची भूमिका घेऊन मी जाणार. तुम्ही कोणी या न या, मी जाणार. हा अख्खा मराठवाडा बघू तर जरांगे काय करतो.
नमस्कार, मी धनश्री देशमुख आणि आपण पाहत आहात Press Marathi. ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी Press Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.
मी परवाच्या दिवशी देवेंद्र आणि मुख्यमंत्र्यांकडे गेलो, कारण मी त्या उद्धव ठाकरेची एक स्टेटमेंट वाचली आणि त्याचा ट्विट मी काल केला, तुम्ही वाचला असेल. हा ट्विट केलं, त्याच्या भाषेतच मी त्याला उत्तर दिलं. मी देवेंद्र आणि मुख्यमंत्री सांगितलं, मी गणपती संपताच मी मराठवाड्यात चाललोय, मी मराठवाड्यात जाणार. सलोखा निर्माण व्हावा आणि भाजपची भूमिका घेऊन मी जाणार. तुम्ही कोणी या न या, मी जाणार. हा अख्खा मराठवाडा बघू तर जरांगे काय करतो. मला कळत नाही. आता नको. ते काय म्हणताय मराठीत म्हणा ना, देखला देवा दंडवत तसं. एक तुम्हाला सांगतो, मी एक ठरवलं, आज का उठतात जोही पंतप्रधान बोलतात, काय संबंध आहे उद्धव ठाकरेचा? तुझ्या कुठल्या कामात आले, व्यत्यय केला, काय केलं का तू आमच्या मोदी साहेबांना बोलतो? किती काय बोलला तुम्ही वाचलं असेल, ऐकलं असेल. तेच अमित शाह, तेच आमच्या देवेंद्रना. काय तो जरांगे काय आणि तो उद्धव, त्याला टार्गेट. मी काल बोललोय, देवेंद्र एकटा नाही, आम्ही आहोत, मी आहे आणि आम्ही आहोत. तुम्ही पण आहात की नाही? टाळ्या कशा नुसतं आहात ना? उद्या देवेंद्रसाठी पक्षासाठी रस्त्यावर यायला पाहिजे. बीजेपी असं नाही आहे बीजेपीच्या कार्यकर्ते रस्त्यावर येऊ नये. काय काय बाळा हाय पण जोरात बोलत नाही. असला पाहिजे. कोण आपल्या वाटेला आपल्या नेत्यांच्या येणार नाही. आताही सांगा, आमची सत्ता परत येणार.
या व्हिडिओबद्दल तुमचे मत, तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका आणि अशाच ताज्या बातम्या आणि नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब आणि फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.